आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
मोटरसायकल स्वार दरीत कोसळला, महामार्ग पोलिसांची मदत. धुळे संभाजीनगर महामार्गावरील कन्नड घाटात आज दुपारी मोटरसायकल स्वार वाहनावरील नियंत्रण सुटल्याने मोटरसायकलसह दरीत जाऊन कोसळल्याने गंभीर जखमी झाला असून त्यास महामार्ग पोलीस व घाट पायथ्याच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी वर काढून उपचारासाठी रवाना केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिवापूर तालुका चाळीसगाव येथील गोरख शिवराम राठोड हा दुपारी कन्नड घाटातून प्रवास करीत असताना त्याच्या मोटरसायकलवरील ताबा सुटल्याने तो दरीत जाऊन पडला. ही घटना समजताच महामार्ग पोलीस केंद्राचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व काही सामाजिक कार्यकर्ते देखील त्यांच्या मदतीला धावून आले आणि या मोटरसायकल स्वारास जखमी अवस्थेत दरीतून बाहेर काढले. योगेश दत्तात्रय पवार या महामार्ग पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला खांद्यावर उचलून बाहेर काढले. यावेळी जीवन राठोड, सागर देशमुख, अंकुश जाधव, बाळू चव्हाण या तरुणांनी देखील तात्काळ घटनास्थळी जाऊन मदतीचा हात दिला, म्हणून आज एकाचा प्राण वाचला आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.